श्री स्वामी समर्थ निशाराज वॉईस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर आज आपण पिठोरीची कहाणी ऐकणार आहोत चला तर मग सुरू करूया हो ऐका पिठोरी देवी तुमची कहाणी आटपाठ नगर होतं तिथे एक ब्राह्मण होता त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे इकडे दरवर्षी काय होई ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सोन्याचं पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळे बाळंत होऊन पोर मरून जाई असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असं सहा वर्ष झालं सातव्या वर्षी असं झालं तेव्हा सासरा रागवला ते मेलेलं पोरतीच्या ओटीत घातलं व तिला रानात हाकून लावलं पुढं जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली ती तिथं तिला एक झोटिंगाची बायको भेटली ती म्हणाली बाई बाई तू कोणाची कोण इथं येण्याचं कारण काय आलीस तशी लवकर जा नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली तेवढ्याच करिता मी इथं आले आहे तशी झोटिंगची बायको म्हणाली बाई बाई तू इतकी जीवावर उदार का मी एका ब्राह्मणाची सून दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आज सासऱ्याचं श्राद्ध असे माझं असं झालं म्हणजे श्राद्धाला आलेले ब्राह्मण उपाशी जात अशी माझी सहा बाळंतपणे झाली सातव्या खेपलाही असंच झालं तेव्हा मामाजींनी माझा राग आला ते मला म्हणाले माझा बाप तुझ्या बाळतपणामुळं सात वर्ष उपाशी राहिला तर तू घरातून चालती हो असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालून दिलं नंतर मी इथं आले आत्ता मला जगून तरी काय करायचं आहे असं म्हणून ती रडू लागली तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली बाई तू भिऊ हो नको घाबरू नको अशी थोडीशी पुढे जा तिथं तुला एक शिवाचं दृष्टीस पडेल बेलाचं झाड दिसेल तिथं एका झाडावर बसून राहा रात्री नागकन्या देवकन्या साती आसराबरोबर घेऊन तिथं पूजेला येतील पूजा झाल्यावर खिरकुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण त्या तुला पाहतील कोण कुठची म्हणून चौकशी करतील तेव्हा तू सगळी हकीकत सांग ब्राह्मणेच्या सुनेनं बर म्हटलं तिथून उठली पुढं गेली तो एक बेलाचं झाड पाहिलं तिथंच उभी राहिली इकडे तिकडे पाहू लागली तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली इतक्यात रात्र झाली तशा नागकन्या देवकन्या आसरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या त्यांनी शिवलिंगाची पूजा केली नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं त्याचबरोबर ती खाली उतरली मी आहे म्हणून म्हणाली तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं त्यांना आश्चर्य वाटलं तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली तिनं सर्व हकीकत सांगितली नागकन्या देवकन्याही तिच्या मुलाची चौकशी केली तेव्हा आसरांनी ती दाखवली पुढं त्यांनी तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं पुढं तिला हे व्रत सांगितलं चौसष्ट योगिनीची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रगट करायला सांगितलं तसं तिने विचारलं ह्यानं काय होतं आसरांनी सांगितलं हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगवत नाहीत सुखासमाधानात राहतात पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली ती आपल्या गावात आली लोकांनी तिला पाहिलं ब्राह्मणाला जाऊन सांगितलं भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे त्याला ते खोटं वाटलं अर्धघटकेने पाहू लागला तो मुलं बाळ दृष्टीस पडू लागली पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला घरात गेला मुठभर तांदूळ तांब्यावर पाणी आणलं तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले हातपाय धुवून घरात आला व सर्व हकीकत सुनेला विचारली तिनं ती सारी सांगितली पुढे सर्वांना आनंद झाला आणि ती मुलाबाळांसुद्धा सुखानं नांदू लागली ही साठा उत्तराची कहाणी पाचवी उत्तरी सुपर संपूर्ण